आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे पोलीस हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
छत्रपती जोशाबा विचार मंचच्या वतीने माननीय प्रांत कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चाचं कारण होतं परभणी येथील झालेली घटना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या हातामध्ये असलेली संविधान प्रत एक व्यक्ती येऊन फोडतो आणि प्रशासन त्याला माथेपुरी घोषित करतो आणि त्याच पद्धतीनं त्याचा निषेध करणाऱ्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना पोलीस प्रशासनानं रॉडने आणि काठ्याने मारहाण करून ते सांगतात की त्याला अटॅक आलेला आहे. हे प्रशासनाची दुपट्टी भूमिका आणि प्रशासन हे आम्हाला योग्य वाटत नाही, कारण हे प्रशासन सामान्य नागरिकाला न्याय दिला असं कुठं दिसत नाही. त्या पद्धतीनं आम्ही या प्रशासनाला आवाहन करतोय आणि सांगू इच्छितोय, येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही असंच वागत राहिला तर तुम्ही लक्षात ठेवा, ज्या पद्धतीनं तुम्ही वागाल त्या पद्धतीनं आम्हाला वागावं लागेल. तुम्ही सर्वसामान्यांच्यावर हात उचलला तर आम्हाला सुद्धा त्या पद्धतीनं भूमिका घ्यावी लागेल. तर या पद्धतीनं अराजकता माजू नये याची खबरदारी तुम्ही घेतली पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये उद्रेक व्हायला जास्त वेळ लागणार नाही, याची खबरदारी महाराष्ट्र प्रशासनाने घेतली पाहिजे.